मराठा महासंघाचे युवक प्रदेशाध्यक्ष अतिश गायकवाड यांच्यावर मंगळवारी रात्री अज्ञात सात ते आठ जणांनी प्राणघातक हल्ला केलाय. त्यांना गंभीर अवस्थेत छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या हल्ल्याच्या निषेधार्थ विविध सामाजिक संघटनांतर्फे रविवारी पैठण बंदची हाक देण्यात आली आहे. अतिश गायकवाड हे मंगळवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास घराकडे जात असताना पैठण शहरातील हुतात्मा स्मारक परिसरात सात ते आठ अज्ञातांनी त्यांना रस्त्यावर अडवून फायबरच्या काठीने जबर मारहाण केली आहे. या मारहाणीत गायकवाड गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. हा हल्ला कोणी आणि कोणत्या कारणाने केला हे अद्यापपर्यंत स्पष्ट होऊ शकले नाही. या प्रकरणी पैठण पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी त्यांना अटक करण्यासाठी पोलिसांची पथके तयार करण्यात आली आहे. अतिश गायकवाड यांच्यावरील या भ्याड हल्ल्याप्रकरणी बुधवारी दुपारी शहरातील राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकात बैठक घेत हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे आरोपींना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ विविध सामाजिक संघटनांतर्फे रविवारी पैठण बंदची हाक देण्यात आली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.